आज आपण आलेलो आहोत असे प्राचीन देवस्थान जिथे आपल्याला महादेवाचे दर्शन होतील, श्रीरामाचे दर्शन होतील, दुर्गा माताचे दर्शन होतील आणि विठ्ठलाचे सुद्धा दर्शन होतील. सोबतच शेगावचे गजानन बाबा ह्यांचे पण दर्शन होतील. तर चला आपण जाऊ दर्शनाला. तर सर्वात आधी आपण महादेवाचे दर्शन घेऊ. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. तर आता आपण विठ्ठलाचे दर्शन घेऊ. इथे छोटेसे नंदीजी विराजमान आहेत. जय विठ्ठला, जय हो देवा, हे पांडुरंगा, जय हो गजानन बाबा, जय श्री गणेशा. आपण आता श्रीरामाचे दर्शन घेऊ, त्यानंतर हनुमानाचे दर्शन घेऊ आणि आखरीला आई दुर्गा माताचे दर्शन घेऊ. तर चला, जय श्रीराम.
मारुतीरायांच्या देवळामध्ये काहीतरी कलरकाम चालू दिसते, त्यामुळे आपण दुरूनच पाया पडून घेऊ आणि आपण दुर्गा माताच्या मंदिराकडे, देवळाकडे वळू. जय दुर्गा मा. हे आहे दुर्गा माताचे मंदिर. छोटूसे देऊळ आहे पण फारच सुंदर आहे. जय आई दुर्गा माता, आशीर्वाद दे आई. जय हो. तर मित्रांनो, तयार राहा पुढच्या व्हिडिओमध्ये असेच प्राचीन देवस्थानाचे दर्शन घेण्यासाठी.